महाराष्ट्राच्या विधानसभेचे धक्कादायक निकाल लागलेले आहेत आणि Balasaheb Thorat जे ज्येष्ठ नेते होते विधानभवनातले, त्यांचंसुद्धा कुठेतरी पराभव त्यांना पत्करावा लागलेला आहे. काय सांगाल पहिली पराभवाची प्रतिक्रिया, कारण की धक्कादायक असा निर्णय आहे, कारण की तुम्ही प्रदेशाध्यक्ष राहिला आहात, ज्येष्ठ नेते म्हणून ओळखलं जातं तुम्हाला.
नाही, खरं आहे का धक्कादायक तर माझ्याकरताही आहे, आमच्या जनतेकरताही आहे आणि महाराष्ट्रातले सुद्धा आमचे जे काही मित्र आहेत त्यांनाही वाटतं की कुठेतरी चुकी झालं आणि जनतेला सगळ्यांना वाटतं. कारण माझा कनेक्ट जो आहे तो प्रत्येक मतदाराशी कनेक्ट असणारं अशी बांधणी असलेला मतदारसंघ आहे. विकासाच्या कामामध्ये सुद्धा कुठं कमतरता नाही असेल, थोडंफार तर चार दोन गोष्टी कमी जास्त असतात, परंतु चांगलं काम चाललेलं असा मतदारसंघ आहे. असं असताना घडतंच कसं असं असं वाटणं साहजिक आहे.
नाही, पण आपण बघितलं तर कुठं एक पॅटर्न आहे का, कारण की ज्येष्ठ नेते जे आहेत तुमच्यासारखे किंवा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सुद्धा पिछाडीवर होते, 202 मतांनी ते अवघे आलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव होतो, अमित देशमुख यांच्या भावाचा पराभव होतो.
एकंदर झालं ते संपूर्ण महाराष्ट्रात झालं आणि आपण पाहतो की BJPनं 150 याच्यामध्ये एवढी मोठी संख्या मिळाली. हा स्ट्राईक रेट तर इतिहासात नव्हता असा स्ट्राईक रेट त्यांना मिळालेला आहे. कुठेतरी गोलमाल वाटतं ना यामध्ये, काहीतरी असं वेगळं घडलेलं वाटतंय. जनतासुद्धा संभ्रमित झालेली आहे, सगळे अवाक झालेले आहे. आम्ही तर समजू शकतो, परंतु सत्ताधारी जे निवडून आले ते सुद्धा म्हणतात का कसं मी निवडून आलो, ही परिस्थिती आहे.
नाही, पण मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा अजूनही दबाव तंत्र सुरू आहे. इतकं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा अजूनही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरताना दिसत नाहीये.
नाही, तिथे काय शेवटी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार दिल्लीतून सांगतील तर होईल, हे बाकी तर ऐकण्याकरता तयारच आहे, तसं काही नाही. थोडं ताणून पाहतील पण होणार नाही काही.
पण तुमच्या मतदारसंघामध्ये तुमचे जे विरोधक मानले जातात विखे पाटील, त्यांनी खूप शक्ती लावली होती, त्याचा हा परिणाम आहे तुमच्या पराभवाचा?
नाही, मला तर सगळ्या महाराष्ट्रात ज्यावेळेस घडतं त्यावेळेस नेमकं तिथेच काही वेगळं कुणी कोणाच्या शक्तीनं झालं असं मानण्याचं कारण नाही आहे. ते कुठेतरी गोलमाल आहे असं मात्र जनतेला वाटतं. संपूर्ण maharashtra झालं ना, का संगमनेरला झालं असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे.
पण EVMच्या संदर्भामध्ये ही लढाई असणार आहे, कारण की बॅलेट पेपर आणि EVMच्या संदर्भात चर्चा सुरू झाली.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे माननीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब सुद्धा त्या बाबतीत खूप काळजी करतायत आणि कुठेतरी चुकीचं घडतंय असं वाटतंय. ते सांगतील त्या पद्धतीनं पुढे जाऊ आम्ही.
निश्चितच, म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला असला तरी सुद्धा कुठेतरी गोलमाल या निकालामध्ये दिसून येत अशा पद्धतीचा आरोप या ठिकाणी Balasaheb Thorat यांनी केलेला आहे.